तुम्हाला माहीत आहे का, पांडव जेव्हा वनवासाला गेले तेव्हा ते काय खात असतील? फक्त कंदमुळे की पंचपक्वानांचे जेवण? तर चला जाणून घेऊया या छोट्याशा गोष्टीतून. एकदा दुर्वास ऋषी दुर्योधनाकडे गेल्यावर दुर्योधनाने त्यांची खूप सेवा केली. त्याच्यावर प्रसन्न होऊन दुर्वास ऋषींनी दुर्योधनाला काहीतरी वर मागण्यास सांगितले. तेव्हा दुर्योधनाने जशी मला आपली सेवा करण्याची संधी मिळाली तशीच माझ्या भावांना म्हणजेच पांडवांनाही मिळावी अशी माझी इच्छा आहे, अशी इच्छा दुर्वास ऋषींना सांगितली. तेव्हा दुर्वास ऋषी तथास्तु म्हणाले. दुर्योधनाला माहीत होते की जर दुर्वास ऋषी चिडले तर पांडवांना त्यांच्या शापाला सामोरं जावं लागेल. वरदान दिल्याप्रमाणे दुर्वास ऋषी आपल्या हजारो शिष्यांना घेऊन ऐन दुपारी पांडवांना भेटण्यासाठी गेले व पांडवांना म्हणाले, आम्ही चालून चालून फार थकलो आहे, आम्हाला फार भूक लागली आहे, लवकर भोजन आवर. तेव्हा युधिष्ठिरने सर्वांना हातपाय धुण्याची विनंती केली आणि जेवणाची तयारी झाली. दुर्वास ऋषींना वाटले की ऐन दुपारच्या वेळी पांडव हजारो लोकांच्या जेवणाची व्यवस्था कशी काय करणार, त्यांना हे कधीच शक्य होणार नाही. हातपाय धुवून सर्वजण जेवायला बसले. गालातल्या गालात हसत दुर्वास ऋषी आपल्या हजारो शिष्यांना घेऊन पंक्तीत जेवायला बसले. तेव्हा पटापट पांडवांनी पाने वाढली. पानांमध्ये एकापेक्षा एक पक्वान्न होती. दुर्वास ऋषी आश्चर्यानेच बघत राहिले. ते मनात म्हणत होते की आता आपण अधिकाधिक पदार्थ मागून घ्यायचे आणि जेवण संपले की पांडव आपोआपच आपल्या कचाट्यात सापडतील. ते शिष्यांना सांगत होते की लाजू नका, आपलेच घर समजा आणि पोटभर जेवा. सगळ्या शिष्यांनी भराभर निरनिराळ्या पदार्थांची मागणी केली आणि ताटात अन्नपदार्थांचा ढीग जमा केला. पण पांडव वाढताना काही दमेनात आणि अन्न काही संपेना. अन्नपदार्थ तर ताटात वाढून घेतले पण ते काही संपेनात. खाऊन खाऊन सर्वांची पोटं टम्म फुगली होती. कोणालाही उठता येईना. पण नियम असा होता की ताटात अन्नपदार्थाचा एकही कण शिल्लक राहिला नाही पाहिजे. शिष्य तो नियम मोडू शकत नव्हते, पण खाणार तरी काय? पोटात चिमूटभर सुद्धा जागा शिल्लक नव्हती. पोट फुगल्यामुळे सर्व धापा टाकू लागले. सर्वांची फार फजिती झाली. या घटनेने दुर्वास ऋषी फार खजील झाले व त्यांनी यावेळी एक निर्णय घेतला की काहीही झाले तरी आपल्यातील हा दोष आपण दूर केलाच पाहिजे आणि ते तपश्चर्येला बसले. त्यांनी घोर तपश्चर्या करून त्यांच्यातला हा दोष दूर केला. पण पांडव तर वनवासात होते. ते जर कंदमुळे फळे खाऊन राहत असतील तर ते एक हजार लोकांचे जेवण कसे काय बनवतील? तर हे सर्व एका थाळीमुळे शक्य झाले होते. तर पांडवांना सूर्यदेवांनी प्रसन्न होऊन एक थाळी दिली होती. त्या थाळीकडे जी इच्छा व्यक्त कराल ती त्याचप्रमाणे अन्नपदार्थ मिळत होते. पण हे दुर्वास ऋषींना माहीत नव्हते.